सहकारामध्ये आदर्श घ्यावा अशी साई आदर्श मल्टीस्टेट पतसंस्थेची वाटचाल वाखाणण्याजोगी आहे. सहकार क्षेत्राला दिशा देण्यासारखं काम शिवाजीराव कपाळे यांच्या माध्यमातून होत असून याच्या संस्थेचा उल्लेख आदराने करावा असा आदर्श त्यांनी घालून दिला असल्याचं प्रतिपादन संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी केलं आहे. संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी राहुरी फॅक्टरी मुख्य शाखा असणाऱ्या साई आदर्श मल्टीस्टेट या संस्थेला स्नेह भेट दिली. याप्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रकाश सोनी, धीरज कपाळे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी संस्थेचा गेल्या दहा वर्षांचा लेखाजोखा मान्यवरांसमोर मांडला. याप्रसंगी सूत्रसंचालन गणेश वेगे यांनी केले तर आभार प्रदर्शन संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके यांनी केले. याप्रसंगी सुभाष दुशिंग, विक्रम जाधव, याकूब शेख, गोपीनाथ हरगुडे, रवींद्र झावरे, विकास शेटे, इंद्रबान शेडगे, शांताराम भुजबळ, विजय डुकरे, विशाल चव्हाण आदी हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुणगे, राहुरी.